बिग बॉस मराठीच्या घरात आज नॉमिनेशन कार्य पार पडलं. या नॉमिनेशन कार्यात दोन टीम होत्या, Team A versus Team B. Team A होती अरबाज, जान्हवी, निक्की, सूरज आणि वर्षा. तर टीम बीमध्ये होते धनंजय, अंकिता, पॅडी, अभिजित आणि संग्राम. पहिल्या फेरीत अंकिता विरुद्ध निक्की ही स्पर्धा झाली, त्यात निक्की विजेती ठरली. दुसऱ्या फेरीत वर्षा विरुद्ध धनंजय होते, त्यात धनंजय विजेते झाले आणि 1-1ची बरोबरी केली. तिसऱ्या फेरीत पंढरीनाथ वर्सेस अरबाज होते. अरबाज त्यात जिंकून 2-1नी टीम एनी बढत घेतली. चौथ्या फेरीत जान्हवी विरुद्ध अभिजित होता. अभिजितनं ही फेरी जिंकून या नॉमिनेशन कार्यात 2-2 असं करत बरोबरी केली. तर पाचव्या फेरीत सूरज विरुद्ध संग्राम होते, तर संग्राम या फेरीत विजेता ठरला आणि फेरी 3-2ने टीम बी विजेती ठरली. याचमुळं टीम ए Nominate झाली आहे. म्हणजेच सूरज, निक्की, अरबाज, वर्षा आणि जान्हवी Nominate झालेत. तर तुम्हाला काय वाटतं, या आठवड्यात कोण घराबाहेर जाईल आणि कोण होईल सेफ? कमेंटमध्ये सांगा.